महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या विजयानंतर रांगोळीमध्ये जल्लोष. महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांनी नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांच्या या विजयामुळे रांगोळी गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकरी, कार्यकर्ते आणि समर्थकांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. अशोकराव माने यांनी संपूर्ण प्रचार काळात मतदारांशी थेट संवाद साधून त्यांचा विश्वास संपादन केला होता. त्यांच्या या विजयाने महायुतीचे समर्थक आनंदित झाले असून गावात फटाके फटाक्यांचे आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करण्यात आली. रांगोळीतील नागरिकांनी या विजयानिमित्त दुचाकी विजयी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. अशा प्रकारे रांगोळी गावात या विजयाचा जल्लोष मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आणि या यशामुळे संपूर्ण परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच संगीता नरदे, उपसरपंच शिवाजी सूर्यवंशी, माजी सरपंच अनिल शिरोळकर, माजी प्रभारी सरपंच तानाजी सादळे, सुभाष नरदे, ग्रामपंचायत सदस्य हुमायून मुलानी, बाळूमामा दूध डेअरी संस्था चेअरमन सचिन कुरुंदवाडे, प्रफुल्ल मगदुम, अभिजित बुकटे, प्रशांत कमते, रणजित कमते, कुबेर कांबळे, दीपक कुलकर्णी, अक्षय पुर्लेकर व महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. रांगोळी प्रतिनिधी रणजित देवणे.